पोलीस प्रशासनानं केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत सर्व धार्मिक स्थळांवरील भोंगे आणि स्पीकर काढून घेण्यात आल्यानं सोलापूर शहर हे आता भोंगेमुक्त झालं आहे. पोलीस आयुक्तालयात सोमवारी धार्मिक स्थळांवरील भोंग्यांविषयी शांतता कमिटीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यात सर्व धर्माच्या संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. पोलीस आयुक्तालयानं सर्वांना भोंगे काढून घेण्याचं आवाहन केलं होतं. शहरात सर्व धर्मियांची एकूण आठशे त्र्याण्णव धार्मिक स्थळं आहेत, त्यापैकी सहाशे चार स्थळांकडे भोंगे नाहीत. दरम्यान यातील दोनशे एकोणनव्वद धार्मिक स्थळांनी परवानगी घेऊन भोंगे बसवले होते, मात्र आवाजाची मर्यादा पाळली जात नव्हती. त्यामुळं ध्वनी प्रदूषण कायद्यानुसार मर्यादा ओलांडणाऱ्या सर्वच धार्मिक स्थळांवरील शंभर टक्के भोंगे काढण्यात आले. मुंबईनंतर महाराष्ट्र धार्मिक स्थळावरील भोंगे काढणारं सोलापूर शहर हे प्रथम स्थानी आलं आहे. आयुक्तालयानं केलेल्या आवाहनास सर्वांनीच सकारात्मक प्रतिसाद देत भोंगे उतरवल्यानं आता डीजे मुक्त मिरवणुकीनंतर शहर हे भोंगेमुक्त झालं आहे. आयुक्तालयाच्या आवाहनास प्रतिसाद देत दोनशे एकोणनव्वद धार्मिक स्थळांनी परवाना असून देखील आपले भोंगे काढून घेतले आहेत. यात एकोणऐंशी हिंदू मंदिरं, एकशे त्र्याऐंशी मशिदी, दहा चर्च तर आठ बुद्धविहार यांचा समावेश आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली धार्मिक स्थळांचे ट्रस्टी, पदाधिकारी आणि शांतता कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची ही बैठक घेण्यात आली. दरम्यान पोलीस आयुक्तांनी सर्वांचे मनापासून आभार मानताना पोलीस प्रशासनानं केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत सर्व धार्मिक स्थळांवरील भोंगे आणि स्पीकर काढून घेतले हे निश्चितच स्वागतार्ह बाब आहे. श्री गणेश उत्सवापासून सर्व मिरवणुका या डीजे मुक्त निघाल्या, याला सर्वच मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. आता धार्मिक स्थळांवरील भोंगे देखील काढून घेण्यात आल्यानं निश्चितच याचा चांगला संदेश सर्वत्र जाईल असं देखील ते म्हणाले.
आपलं ध्वनी प्रदूषण कायद्याच्या तंतोतंत पालन करण्याच्या दृष्टीने जेवढ्या धार्मिक स्थळामध्ये भोंगे लाऊडस्पीकर्स लावण्यात आलेलं होतं ते सर्व पहिल्या टप्प्यामध्ये जे अनधिकृतपणे जे लावले होतं ते सर्व काढण्याच्या कामगिरी झालं होतं जून जुलै महिन्यामध्ये. आणि नंतर जेवढं ऑन परमिशन होतं त्यांचे डेसिबल लेवल सर्व गोष्ट चेक करून आता एक यशस्वी रीतीने सर्व धार्मिक स्थळाच्या ट्रस्टीज यांच्या सहकार्याने जेवढं भोंगे लाऊडस्पीकर्स लावण्यात आलं होतं ते सर्व शंभर टक्के काढण्यात आलेले आहेत. आता त्यापैकी एकशे ब्याण्णव मस्जिद, ट्र मद्रासा आणि दर्गा आहेत, एकोणऐंशी मंदिर आहेत, दहा चर्चेस आणि आठ बौद्धविहार आहेत. एवढं एकूण दोनशे एकोणनव्वद धार्मिक स्थळामधून पूर्णपणे भोंगे लाऊडस्पीकर्स काढण्यात आलेले आहेत आणि त्यांचे जे इंटरनल युसेजसाठी जेवढं लागेल तेवढं त्यांनी आतल्या बाजूला इन्स्टॉलेशन क करून घेतलेलं आहेत. यामुळे ध्वनी प्रदूषणाच्या कायद्याचे उल्लंघन होऊन त्यावर खटला पाठवणे किंवा गुन्हे दाखल कर होणे अशा पूर्ण जे काही कायदेशीर प्रक्रिया ते पर पूर्ण आता अवॉइड झालेल्या आहेत. यात सहकार्य केलेल्या सर्व धार्मिक स्थळाच्या ट्रस्टीजला आम्ही पोलीस प्रशासनाकडून मनपूर्वक अभिनंदन करतो. अशाच पोलीस प्रशासनाला भविष्यात पण सहकार्य असावे असं सर्व सोलापूरकरांना मी विनंती करतो.
डॉक्टर अश्विनी पाटील यांनी प्रारंभी प्रास्ताविक केलं. सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी सूत्रसंचालन केलं. या प्रसंगी पोलीस उपायुक्त गौहर हसन, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने आदींची उपस्थिती होती.
या सोलापुरातील सर्व मंदिर, मशीद, त्यानंतर त- मशीद, सर्व जे जे धार्मिक स्थळ आहेत त्या धार्मिक स्थळाची एक मिटिंग घेऊन जो मंदिरावर जो भोंगा आहे तो भोंगा काढण्यासाठी आज एक मिटिंग घेतली. ह्याच्या अगोदर फौजदार चोरीमध्ये एकदम मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्हाला सगळं सूचना सांगितली की बाबा भोंगा का काढायचं, कारण त्याप्रमाणे आम्ही आणि ट्रस्टी मिळून चर्चा केलं. आणि या सोलापुरातील जे एकदम जुने मंदिर आहेत, साडेनऊशे ते हजार वर्षाचे, सोलापुराच्या ग्रामदैवत सिद्धरामेश्वर मंदिर, त्याच्यानंतर मल्लिकार्जुन मंदिर, त्याच्यानंतर सोलमुदगी सिद्धेश्वर जे जुनं मंदिर आहे आणि रेवणसिद्धेश्वर, या चारही मंदिराचे भोंगे आम्ही ताबडतोब उतरवले. शासन आणि प्रशासन जे निर्णय घेईल त्या निर्णयाशी आम्ही सहमत केलं.
आपकी तरफ से ये अभिनंदन पेश किया गया, मुबारकबाद पेश की गई कि सभी धार्मिक स्थलों ने, मस्जिदों ने, मंदिर के ज़िम्मेदारों ने, चर्च ने और जो भी दीगर इतर जो गुरुद्वारा है, सभी के धार्मिक स्थलों के ज़िम्मेदारों की तरफ से ये ऑलरेडी अपने अपने धार्मिक स्थलों से लाउड स्पीकर निकाले जा चुके हैं। और साथ ही साथ जो डॉल्बी मुक्त सोलापुर बनाया गया है, हम यही उम्मीद करते हैं पुलिस प्रशासन से कि हमारे सी पी साहब राजकुमार साहब ने ये जो ऐतिहासिक फैसला लिया है डॉल्बी के ताल्लुक से, नॉइज़ पोल्यूशन को कंट्रोल करने के ताल्लुक से, ये जो लीगसी है, ये लीगसी आगे भी बरकरार रहेगी। आने वाले वक्त में, भविष्य में भी ये जो डॉल्बी मुक्त है, नॉइज़ पोल्यूशन का जो सख्ती के साथ अमल बजावनी हो रही है, आगे भी हम सभी सोलापुर शहरवासियों की ये जिम्मेदारी है, सिर्फ पुलिस प्रशासन की जिम्मेदारी नहीं, हम सब की भी जिम्मेदारी है कि हम अपनी वजह से दूसरों को तकलीफ़ ना हो, इसका पूरा ख्याल रखें। और यही चीज़ का आज सभी धार्मिक स्थलों की तरफ से यहाँ पर मुजाहरा किया गया है।